नमस्कार मित्रांनो, चला तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की आपण जी कोरड्यात मका टाकली होती ती आता उतरलेली आहे आणि आपण जी कापूस बी लावला होता म्हणजे कोरड्यातच बी टाकलं होतं ते बी उतरले आहेत. तर चला तर तुम्हाला आज आम्ही दाखवणार आहे की आमची कपाशी आणि मका कशी उतरली आहे. तर चला आता. तर हे बघा मित्रांनो, आपण म्हणजे घराच्या पाठीमागंच आपण हे टाकली होती कपाशी. तर हे बघा अशी उतरलेली आहे. बा हे बघा पुढं बी अशी म्हणजे आता जवळजवळ ही ताशी लागलेली आहे. हिला जवळजवळ चार ते पाच दिवस झालेले आहे मित्रांनो. म्हणजे आपण हे बी ना तर हे कोरड्यातच टाकलं होतं आणि त्याच्यानंतर म्हणजे स रात्री लगेच पाऊस आलता, तर त्याच्यामुळे एकदम मस्त अशी उतरलेली आहे. हे बघा इकडं जवळजवळ एवढी सगळी बी अशी मस्त बागी उतरलेली आहे. आणि हे बघा रात्री आपल्या कटकायला गेला आहे, रात्री आपल्याला असा भरपूर असा पाऊस झालेला आहे मित्रांनो. हे बघा जागी जागी असा पाणी बी तुंबलेलं आहे वावरामध्ये आणि पाऊस जवळजवळ आम्हाला दोन तीन पाऊस चांगले झालेले आहे मित्रांनो. तर आता आपण चाललेलो आहे मक्काच्या वावरात, आपल्या रस्त्यावर आलेलो आहे. तर हे बघा तुम्हाला आपण मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलंच होतं इकडं नालीत पाणी किती तुंबलेलं आहे. तर रातच्या पावसानं भरपूर असं पाणी तुंबलेलं आहे आणि तिकडं आपली मक्का आहे मित्रांनो. ते बघा आपल्या तिकडं जायचं आहे आता. तर हे बघा मित्रांनो, आपण आता आलेलो आहे आपल्या मक्काच्या वावरामध्ये. तर हे बघा आणि इकडं वडा आहे मित्रांनो, आपल्या म्हणजे दोन्ही वावराच्या मध्ये वडा आहे. तर असं पाणी जात राहतं मित्रांनो इकडं सरळ खाली. तर आपण आलेलो आहे आता आपल्या मक्काच्या वावरामध्ये. हे बघा आपली मक्का अशी मस्त बाकी उतरलेली आहे. तर हे बघा मित्रांनो, आपण पूर्ण अशी मक्का टाकून घेतलेली होती कोरड्यामध्ये. तर आता ती एकदम मस्त बाकी उतरलेली आहे. तर हे बघा तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मस्त बाकी अशी ताशी लागलेली आहे आपली मक्का. आणि आपण ही कोरड्यात टाकल्यामुळं म्हणजे लवकर उतरली, कारण पाऊस आला त्याच्यानंतर लगेच मक्का लगेच उगवण्यात क्षमता सुरू झाली, त्याच्यामुळं मक्का आपली एक नंबर आलेली आहे. हे बघा आम्ही एवढी बी कोरड्यात टाकली होती, कारण की पावसाच्या अगोदर मक्काला काही होत नाही मित्रांनो, कारण की मक्काचं बी काही कुजट होत नाही. एकदम जर कोरडं असलं ना तर मक्काला काही अडचण येत नाही मित्रांनो. आणि दरवर्षी आम्ही मक्का कोरड्यामध्येच टाकीतो, कारण की पाऊस त्याच्यानंतर आला येतच राहतो, त्याच्यामुळं आम्ही दरवर्षी कोरड्यातच मक्का टाकीत राहतो. तर हे बघा पूर्ण अशी मक्का आपण टाकून घेतलेली आहे.
मामा, अरे खेकडा.
काय आहे?
खेकडा.
कुठं आहे?
तो काय?
अरे भेव वाटत काय तुला त्याचं?
हा.
अरे काही नाही करीत पवन.
डस होतो तो.
डस होतो.
हा.
तर ह्यो बघा, अं, रात्री पाऊस झाल्यामुळे आता जवळजवळ म्हणजे खेकडे आता भरपूर असे राहते. पाऊस झाल्याच्या नंतर म्हणजे खेकडे भरपूर असे राहते आमच्या इकडं, कारण इकडं वडं बी जवळच, तेव्हा एक पाण्यामध्ये बी खाली भरपूर असे खेकडे राहते आमच्या इकडं. चला तर आपण आता पलीकडच्या वावरामध्ये जाणार आहे आणि आपलं हे पाणी जाण्यासाठी मधून असं वड आहे मित्रांनो, म्हणजे नालीच आहे पण आम्ही याला वडच म्हणतो मित्रांनो. दमाने पाहून. तरी बघा इकडं बी आम्ही मक्का टाकून घेतलीत मित्रांनो कोरड्यामध्येच, त्याच्यामुळे एकदम मक्का अशी भारी उतरलेली आपली. आणि यावर्षी जवळजवळ आपली मक्का जादा आहे मित्रांनो, कारण की मक्काला म्हणजे एवढं हे नाही राहत लई. आणि जर कापूस बी लावतो मित्रांनो, पण कापूस यंदा आपण कमी लावलेला आहे आणि मक्का जादा केलेली. तर मित्रांनो कशी वाटली आपली कपाशी आणि मक्का, तर ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि तुमच्याकडं पाऊस किती आहे ते बी आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, कारण की भरपूर अशा कमेंट येत्या की आपल्याला की आम्हाला पाऊस नाही, आमच्याकडं पाऊस नाही अजून. तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा पाऊस आहे की नाही आहे.